नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय <clears throat> गमतीशीर आहे. गमतीशीर म्हणण्यापेक्षा हर्षवर्धन पाटलाला जे पर्याय त्यावरतीच आजचा विषय आहे. आज विषय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांची झालेली कोंडी, म्हणजे कशा प्रकारे कोंडी झाली न इंदापूर तालुक्यातून विधानसभा निवडणूक तर लढवायची, पण कशी लढवायची, तर हाच विषय आजचा आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं असेल, हर्षवर्धन पाटील हे भाजपवासी झालेले आहेत आणि भाजपमधून त्यांना पवार गटामध्ये प्रवेश करायचा आहे, परंतु पवार गटात प्रवेश करायला देखील त्यांच्या प्रवेशाला अनेक अडचणी आहेत आणि त्यांना तुतारी शिवाय पर्याय नाही हे देखील सत्य आहे. म्हणजेच की पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी तुतारीमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं होतं, जवळपास तुतारीत जाणार जाणार असं म्हटलं, परंतु भारतीय जनता पक्षाने त्याला अडथळा आणला आणि हर्षवर्धन पाटील यांची अडचण होऊन बसली. त्या आधी आपण पाहिलं तर ही जागा इंदापूर विधानसभेची जागा ही दत्तात्रय भरणे यांना जवळपास फायनल झालेली आहे. म्हणजे अजित पवार गटामधून दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी जाहीर देखील करण्यात आलेली आहे आणि तुतारीमधून प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे अशी दोन नावं चर्चेत आहेत, परंतु या दोघांना देखील देखील पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही. कालच प्रवीण माने आणि माने दादा दशरथ माने हे दोन दोघी दोन्ही नेते जाऊन शरद पवार यांना भेटून आले, परंतु त्या दिवशी देखील त्यांची उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यामुळं फक्त आपल्या आपल्या पद्धतीने इंदापूर तालुक्यामध्ये गाठी भेटी सुरू आहेत, परंतु तुतारीकडून म्हणजे शरद पवार गटाकडून कुणालाही उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे पर्यायी हा हर्षवर्धन पाटील देखील असू शकतात आणि हर्षवर्धन पाटलांना देखील जर तुतारी हाती घेतली तरच आमदार होतील अशी इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा सुरू आहे. आणि त्यातच हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील हर्षवर्धन पाटील यांना तुतारी हाती घ्या आणि निवडून या असंच सांगितलं जातं, परंतु तुतारी हाती जरी घेतली तरी निवडणूक ही सोपी राहिलेली नाही, एवढं मात्र देखील खरं आहे. निवडणुकीमध्ये काही घडू शकतं. गेल्या वेळेस जी हर्षवर्धन पाटील यांना जी मतं मिळालेली आहेत एक लाखाच्या वरती आणि भरणे यांना जवळपास एक लाख पंधरा हजाराच्या दरम्यान जी मतं मिळाली आले आहेत, याच्यामध्ये देखील कमी अधिकचं प्रमाण झालेलं आहे. म्हणजे जसं हर्षवर्धन पाटलांना निवडून आणण्यासाठी गेल्या वेळेस जे सगळे एकत्र आले होते आज ते विभक्त आहेत. तसंच पवार गट आणि शरद पवार गट आणि अजित पवार गट दोन्ही गेल्या वेळेस एकत्र होते, आज ते विभक्त आहे. म्हणजे निवडून येणं हे दुरंगी झाली तरी अवघड आहे, तिरंगी झाली तरी म्हणजे प्रत्येक उमेदवाराला कठीण आहे. भरणेंना बी कठीण आहे, हर्षवर्धन पाटलांना बी कठीण आहे आणि इतर कोण तिसरा उमेदवार उभा राहील त्यांना देखील कठीण आहे. परंतु या निवडणुकीमध्ये मतदारांना देखील लक्षात आलेलं आहे आणि उमेदवारांच्या देखील लक्षात आलेलं आहे की ही निवडणूक सोपी राहिलेली नाही. परंतु त्यातली त्यात जे लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांना जे अधिकचं जे मतदान गेलं यामुळे काही जणांना असं वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली तर सहजासहजी निवडून येतील. आणि वरचं राजकारण पाहता म्हणजे जे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून जे राजकारण सुरू आहे त्या राजकारणामुळं हर्षवर्धन पाटील यांना एकंदरीत असं तरी दिसून येत आहे की तुतारीशिवाय पर्याय राहिलेला नाही आणि जर तुतारी हाती घेतली तरच विधानसभा निवडणूक लढवता येईल किंवा निवडून येण्याचा चान्सेस असणार आहे. आणि हे बी तितकंच खरं आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात जे असणाऱ्या काही सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थेचं देखील बऱ्यापैकी मतदान आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना मानणारा वर्ग तो देखील इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी आहे. आणि शरद पवार गटाचे जे तुतारी हाती घेतली तर पवार साहेबांना मानणारा देखील जो मतदार आहे तो हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी बऱ्यापैकी येईल. आणि त्यामुळेच की काही इंदापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की भाऊ तुतारी हाती घ्या. आणि त्याहून दुसरं की हर्षवर्धन पाटील यांना देखील तुतारीशिवाय पर्याय राहिलेला नाही. अपक्ष निवडणूक जिंकणं हे पहिल्यासारखं सोपं राहिलेलं नाही. दो दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव वेळी हर्षवर्धन पाटील हे पहिल्यांदा विधानसभेवरती अपक्ष निवडून आले होते, परंतु त्यावेळेसचा काळ वेगळा होता. त्यावेळेस शंकरराव बाजीराव पाटील होते. शंकरराव बाजीराव पाटील यांना मानणारा इंदापूर तालुक्यात फार मोठा वर्ग होता. आज तोच वर्ग हर्षवर्धन पाटील यांच्यापासून दुरावलेला आहे. शंकरराव पाटलांना जे मानणारे कार्यकर्ते होते त्या लोकांचं असं मत होतं की पद्मताई पाटील, शंकरराव पाटील यांच्या कन्या, त्यांना कुठेतरी पुढे आणलं जावं, परंतु ते आणलं गेलं नाही. त्यामुळे शंकरराव पाटलांना मानणारा वर्ग हा बाजूला गेलेला आहे. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष निवडणूक ही फार अशी डोईजड आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना तुतारी हाती घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. एकंदरीत हे सगळं दिसून येत आहे. यावरून असं दिसून येत आहे की एकंदरीत हर्षवर्धन पाटील यांची कोंडी झाली की काय, तर ही कोंडी कशी फोडणार? हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करणार का आणि तुतारी हाती घेतल्याशिवाय पर्याय नाही का, अशी देखील आता शक्यता निर्माण झालेली आहे. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.